पालघर जिल्हा बॅडमिंटन फाउंडेशन आणि महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन यांच्या वतीने योनेक्स सनराईज आणि वसई विरार महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने ज्युनियर एकोणीस वर्षाखालील राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे वसईत दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटील आणि पालघर जिल्हा बॅडमिंटन संघटनेचे अध्यक्ष पंकज ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. वसईतील विद्या विकासनी शाळेच्या भव्य बॅडमिंटन कोर्टवर ही स्पर्धा पार पडत असून आठ ऑक्टोबरपर्यंत ही रोमांचक लढत रंगणार आहे. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांतून आलेल्या दोनशे चोपन्न खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत दोन प्रमुख गटांमध्ये सामने रंगले. सांघिक स्पर्धेत महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यांचे संघ सहभागी झाले होते. त्यात एकोणनव्वद स्पर्धक उतरले होते, तर वैयक्तिक स्पर्धेत राज्यभरातून दोनशे चोपन्न खेळाडू मैदानात उतरले आहेत. मुलींच्या सांघिक गटात रायगड जिल्ह्याने दमदार कामगिरी करत सुवर्ण पदक पटकावले, तर पुणे संघाने द्वितीय स्थान मिळवले. पालघर आणि ठाणे जिल्ह्यांच्या संघांना तर तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. मुलांच्या गटात ठाणे जिल्ह्याने आपल्या अचूक खेळाच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. नागपूर संघ दुसऱ्या स्थानी, तर सांगली आणि पुणे संघ संयुक्तपणे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. स्पर्धेतील सामने अत्यंत रोमांचक ठरले. ठाणे, पुणे, अमरावती, नागपूर, पालघर, गोंदिया, नाशिक, रायगड आणि सांगली या जिल्ह्यांच्या खेळाडूंनी कोर्टवर आपली छाप उमटवली होती. यंदा प्रबळ उमेदवार ठरलेला पालघर जिल्ह्यातील मुलांचा संघ अनपेक्षितरित्या क्वार्टर फायनलमध्ये पराभूत झाला. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनात पालघर जिल्हा बॅडमिंटन संघटनेचे अध्यक्ष पंकज ठाकूर यांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धकांसाठी नाश्ता, जेवण, प्रवास आणि निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. खेळाडू आणि प्रशिक्षकांनी आयोजनाच्या दर्जाचे कौतुक केले.
अ, पालघर जिल्हा बॅडमिंटन फाउंडेशन अ, आयोजित अंडर नाईन्टीन स्टेट चॅम्पियनशिप आणि टीम इव्हेंट ही स्पर्धा चार ते नऊ ऑक्टोबरमध्ये आम्ही ऑर्गनाईज केली होती. या स्पर्धेत टीम इव्हेंट आणि इंडिव्हिज्युअल इव्हेंट असे दोन वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही आयोजित केल्या आहेत. टीम इव्हेंटसाठी एकूण अ, दे- महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बावीस संघ यामध्ये सहभागी झाले होते. जी टीम इव्हेंट आहे ती कालच संपन्न झाली. त्यामध्ये अ, मुलींच्या इव्हेंटमध्ये, टीम चॅम्पियनशिपच्या मुलींच्या इव्हेंटमध्ये रायगड जिल्ह्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. पुणे जिल्हा हे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत आणि तृतीय क्रमांक पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यांनी पटकावला आहे. त्याचप्रमाणे मुलांमध्ये अ, मुलांच्या टीम चॅम्पियनशिपमध्ये प्रथम अ, प पारितोषिक मिळवलं आहे ठाणे जिल्हा, द्वितीय पारितोषिक नागपूर जिल्हा आणि तृतीय आणि तृतीय पारितोषिकाचे मानकरी ठरले आहेत सांगली आणि पुणे जिल्हा. या स्पर्धेत
इंडिव्हिज्युअल जे गेम होतो ते कसं, किती जण सहभागी झाले महाराष्ट्रातून?
या अ, आज आजपासूनच इंडिव्हिज्युअल स्पर्धेला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस स्पर्धकांनी सह अ, सहभाग अ, झालेला आहे आणि ह्या स्पर्धेचं महत्त्व म्हणजे आमचे अध्यक्ष श्री अ, माननीय पंकज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेच कार्यकर्ते अ, खूप अ, उत्स्फूर्ततेने काम करतो आहे, कारण अ, महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशननी जे आम्हाला ही संधी दिली आहे त्याचा आम्ही पुरेपूर उपयोग करून
म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे स्पर्धा खेळणार त्यांच्यासाठी खास अशी काय व्यवस्था केली?
आम्ही त्यांच्यासाठी जेवणाची, राहण्याची काही स्पर्धकांना आम्ही अ, व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे येण्याजाण्याची सुविधा अ, चांगली प्रकारे व्हावी याच्यासाठी आम्ही ट्रॅव्हलिंगची व्यवस्थाही अ, अ, उपलब्ध करून दिली आहे. अ, आमचं हेच इच्छा आहे की जास्तीत जास्त अशा प्रकारच्या मोठ्या स्पर्धा आम्हाला मिळाव्यात. त्याच्यासाठी आम्ही आमच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांनी खूपच मेहनत क- केलेली आहे आणि ये येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये अशा स्पर्धा आम्हाला मिळोत आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच ह्या या स्पर्धेच्या माध्यमातूनच आपल्या देशासाठी खेळणारे नवीन नवीन खेळाडू आम्हाला उपलब्ध व्हावे अशी आम्ही इच्छा करतो आहे. आणि पालघर जिल्हा बॅडमिंटन फाउंडेशनतर्फे सर्व स्पर्धकांचा इथे खूपच स्वागत आणि हार्दिक शुभेच्छा. Thank you.